आम्ही आता प्रवेशद्वार क्रमांक सात मधून मुख्य पगोड्याच्या ध्यान कक्षेमध्ये जाणार आहोत. प्रवेशद्वाराने आपण अद्भुत अशा भव्य घुमटाकार दालनामध्ये प्रवेश करूयात.
हे आहे पगोडामधील विशाल भव्य असं ध्यान कक्ष. कोणत्याही आधारस्तंभाशिवाय बांधलेला हा जगातील सर्वात मोठा असा दगडी घुमट आहे. हा अंदाजे पंच्याऐंशी मीटर व्यासाचा असून याचे क्षेत्रफळ सुमारे पाच हजार सहाशे चौरस मीटर आहे.
ध्यान कक्षाच्या आत घुमटाच्या अगदी मध्यभागी बुद्धांचे अस्थि अवशेष प्रस्थापित केले गेलेले आहेत.
खरं तर यामध्ये आठ हजार लोक किमती अशा सागवानी लादीवर आरामात बसू शकतात आणि पवित्र अशा अस्थि अवशेषांच्या खाली एकत्र ध्यान करू शकतात. हे पवित्र अस्थि अवशेष सोनेरी धर्मचक्राच्या अगदी वर असलेल्या एका खास पोकळ भागात ठेवले आहेत, जो ध्यान कक्षावरील एका आकर्षक अशा साडेसत्तावीस मीटरवर असलेल्या कळसामध्ये आहे.
गौतम बुद्धांच्या या स्मृतिचिन्हातून परावर्तित होणाऱ्या तरंगलहरी विपश्यना करणाऱ्या साधकांना त्यांच्या ध्यानधारणेमध्ये सहाय्य करतात आणि मनशांतीच्या शोधात असणाऱ्या साधकांना आध्यात्मिक आनंद देतात.
माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता, हे आहे पगोडामधलं मेडिटेशन सेंटर आणि this is the one of the biggest meditation center किंवा कारण या जागेमध्ये एकाच वेळी आठ हजार लोक एकाच वेळी उपासना करू शकतात, ध्यानधारणा करू शकतात. आणि या जागेची निर्मितीच केली गेली आहे ती मेडिटेशनसाठी, कारण लोकांना आपल्या जीवनामध्ये मे मेडिटेशनचा अनुभव घेता यावा, शांतीचा अनुभव घेता यावं, यासाठी इथे मेडिटेशन सेंटर उभारले गेलेले आहे आणि खूपच भव्य आणि दिव्य मेडिटेशन सेंटर आहे.
इथे आहे बोधिवृक्ष. बोधगया येथील ज्या बोधिवृक्षाखाली सिद्धार्थ गौतमाला बोधी प्राप्त झाली त्याचीच वंशावळ हा बोधिवृक्ष आहे.
आता आपण चाललोय धम्मचक्र बगीचाच्या दिशेने. इकडे आहे व्हील्स ऑफ धम्मा.
सिद्धार्थ गौतम विपश्यनेचा अभ्यास करून बुद्ध झाले. बोधिप्राप्तीच्या दिवशी त्यांना दुःखाचे कारण आणि त्याचे निर्मूलन करण्याचा मार्ग सापडला. पूर्वी आपल्या सत्य शोधण्याच्या प्रवासात सोबत असलेल्या पाच सहकाऱ्यांना वाराणसीजवळील मृगदाय उद्यानात चार आर्य सत्यांविषयी शिकवून त्यांनी धर्मचक्राला गती दिली. अडीच हजार वर्षानंतरही हे धर्मचक्र गतिशील आहे. त्याचंच स्मृतिचिन्ह म्हणून इथे धर्मचक्र प्रवर्तन हे उभारलं गेलेलं आहे.
फुगडी चालू झाली यांची. शुभांग पण आमचा ब्लॉगर आहे.
बस बस, चक्कर येईल, चक्कर येईल, चक्कर येईल, चक्कर.
मला कर कर फिरवलं, मला आता कर कर झालं.
हा दीदी, तुला तुला
इथे आहे रंगभूमी, इथे आहे आकाश देवी, आकाश देवता. आणि सॉरी सॉरी इथे पाठीमागे आहे पगोड्याचं मॅप. इथे मॅपिंग केलंय तर पूर्ण पगोड्यामध्ये कुठे कुठे काय काय आहे. चल चला तर आपण हा मॅप पण बघूया. विश्व विपस्सना पगोडा. चला देऊ, चला. खूप ऊन झालेलं आहे आणि आता सगळ्यांना खूप भूक लागली आहे, म्हणून आम्ही सगळेजण आता इथं कॅन्टीनमध्ये आलोय. आता काहीतरी खाऊन घेतो आणि प पुन्हा मग राहिलेलं काय जे पगोडा आहे ते बघतो.
हे आहेत आचार्य सत्यनारायण गोयंका व त्यांची पत्नी इलायची देवी. ग्लोबल विपश्यना पगोडा हे सत्यनारायण गोयंका यांचे स्वप्न होते. त्यांचा जन्म म्यानमारमध्ये झाला होता आणि तेथेच ते लहानाचे मोठे झाले. ध्यान करण्याचे हे प्राचीन तंत्र आपले बर्मी गुरु सयाजी उबाखीन यांच्याकडून शिकले आणि भारताला त्याचा पुनर्परिचय करून दिला. अर्थात भारतातच या ध्यान साधनेची उत्पत्ती झाली होती. विपश्यनाचे प्रमुख गुरु गोयंकाजी विपश्यनाचे वर्णन सत्याचा अनुभव करण्याची साधना असे करतात.
या सुंदर जागेमध्ये लोक फक्त मेडिटेशनसाठीच येतात असं नाही, तर इथे खूप सारे कुटुंब आणि खूप सारे मुले पिकनिक मनवण्यासाठी पण येतात आणि खूपच एन्जॉय करतात सगळे पॅरेंट्स आणि मुलं पण खूप सारे एन्जॉय करतात. इथे तुमचं फुल पण शुभांक आणि आदी आता झोका खेळायला लागले. आता मज्जा येते शुभांकला. शुभांक छान झोका घ्यायला येतो का? घेऊन दाखव कसा घेतो. आधी मी देऊ झोका. वन, थांब थांब, स्टॉप करू.
झोका झोका खेळतायत. आणि आदी आणि शुभांग तिकडे घसरगुंडी खेळतायत, त्यांना बप्पा बघतायत. ये आणि त्या दोघींचा झोका चालू आहे. आणि आई आणि बाय मला वाटतं ह्या बाजूला इकडे बसलेले आहेत. दिसले का तुम्हाला? हे आई आणि बाय बसले.
इथे भव्य दिव्य असा अशोक स्तंभ सुद्धा आहे. Guys, this place is so amazing and so beautiful आणि सो पीसफुल. तर तुम्ही कधीही तुम्हाला मनाची शांती हवी असेल तर तुम्ही इथं पगोड्याला भेट द्यायला नक्कीच या, कारण तुम्ही जर इथे आलात तर तुम्ही तुमच्या मनाची शांती नक्कीच अनुभवू शकाल. खरंच आत्मशांती हवी असेल तर नक्कीच या. इथे आल्यानंतरच तुम्ही ती आत्मशांती अनुभवू शकता. चला,
आम्ही आलेलो आहोत आता पगोड्याच्या पायथ्याशी असलेल्या भव्य दिव्य अशा म्युझियममध्ये. इथे भगवान बुद्धाच्या मूर्ती, प्रतिमा अशा अनेक आकर्षक वस्तू ठेवलेल्या आहेत. भगवान बुद्धाच्या जीवनावर प्रकाश टाकणारे अनेक पुस्तकं पण इथे उपलब्ध आहेत.
पाठीमागे तुम्ही पाहू शकता इथे महामानव बुद्ध गौतम बुद्धाची भव्य दिव्य अशी मूर्ती आहे.
गौतम बुद्धांचे हे भव्य शिल्प एका अखंड शिळेवर विराजमान आहे. गौतम बुद्ध हे काही देव नव्हते, ते देवाचा अवतारही नव्हते किंवा दैविक कृपेने ते बुद्ध झाले नव्हते. ते एक ऐतिहासिक पुरुष होते जे स्वतःच्या प्रयत्नाने बुद्ध बनले. दोन हजार पाचशे वर्षापूर्वी जेव्हा ते बोधिवृक्षाखाली बसून विपश्यना साधनेचा अभ्यास करीत होते तेव्हा त्यांनी वास्तविकतेशी निगडीत मूलभूत सत्य अनुभवली. आपल्या आत त्यांना मन आणि शरीर यांच्यातील परस्पर संबंधाचा अनुभव झाला. मनाचा शरीरावर कसा प्रभाव पडतो आणि कसे शरीर मनाला प्रभावित करते याविषयी त्यांना सखोल आकलन झाले. या अंतर्दृष्टीद्वारे दुःखाला कसे समूळ नष्ट करता येईल हे त्यांनी शोधून काढले. ते एक श्रेष्ठ वैज्ञानिक होते.
आणि भगवान बुद्धाच्या समोरच, अगदी समोरच इथे आहे भगवान बुद्धाचा आशीर्वाद देणारा हात, ज्याच्यावर लिहिलेलं आहे. फ्रेंड्स, आमचं आता पगोडा दर्शन करून झालेलं आहे आणि आम्ही आता घरी जाण्यासाठी निघणार आहोत. पण त्याच्या अगोदर इथे कॅन्टीनमध्ये आम्ही आलेलो चहा पिण्यासाठी. आता चहा पिण्या पिल्यानंतर आम्ही निघणार आहोत. तुम्हाला कसा वाटला पगोडा?
ताईंच्या तर घरी येऊन पण पगोडा दिसतो तिथे चौथ्या माळ्यावरून, है ना? एकवीस माळ्यावरून. हा.
तर मंडळी, आम्ही फायनली आता इथून पगोडाच्या इथून निघणार आहोत, कारण आत्ता वाजलेत पावणे सहा आणि आम्हाला भरपूर लेट झालेला आहे. तर आपण पुन्हा एकदा पगोडा बघू. आम्ही आता पटापट जातो, कारण आम्हाला सांगितलं आहे की शेवटची बोट जी असते ती सहा वाजताची असते. जास्तीत जास्त सिक्स फिफ्टीनपर्यंत बोट अवेलेबल आहे. तर आपण पटापट बोट बोटमध्ये जाऊ.
शुभांगची आणि पप्पाची लागली रनिंगची रेस. शुभांग आला पुढे, शुभांग विनर, शुभांग पुढे गेला. ये. चला तर बोट आलेली, आता आपण सगळे जाऊया.
ही लाईन आणि एक शेवटची बोट आपण बोलल्याप्रमाणे सहा वाजता एक्झॅक्ट पोचलो आम्ही. आम्हाला बोट मिळाली. समोर आपली बोट आणि त्या साईडला हे मुंबई शहर. आता आपण तिकडे जाणार आहोत, तिथून मग आपण परत.
सनसेट पॉईंट होऊन गेलेला आहे. आता सनसेट बघायला नाही भेटला कारण आपण जरा लेट आलेलो आहोत. आणि या पाण्याचा कलर बघा कसा कलरफुल पाणी दिसतंय, पिंक कलर, ब्लू कलर. आणि आकाशामध्ये पक्षी उडताना दिसतंय.
फायनली आमचा आता दिवस संपलेला आहे आणि आम्ही पगोड्यावरून आता आम्ही निघालो घराच्या वाटेला. बोटमध्ये आहोत. बोटमधून परत रिक्षा करायची आणि घरी जायचं आणि आपण जाता जाता भेटूच.
पाण्यामध्ये काय काय दिसते सांग? कशाला खूप सारे बबल्स दिसतात.
सो गाईज, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, टेक केअर.